श्री विठ्ठल रुक्माई मंदिर जीर्णोद्धार कमिटीतर्फे विठ्ठलदेव गल्ली हंगरगे येथे विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या 4-5 वर्षापासून चालू होता आणि ते मंदिर सुंदर अशी मंदिराची प्रतिकृती तयार झालेली आहे. त्या मंदिराचा उद्घाटनाचा कार्यक्रम गेल्या गुरुवार दिनांक 6 मार्च 2025पासून गावात चालू आहे. तर गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी आपण मुहूर्तमेढ केली. त्यानंतर काल गावातील सर्व ग्रामदेवतांना देवस्की पंच कमिटीतर्फे पूजा करण्यात आली. यानंतर आज दिनांक शनिवार 7 मार्च 8 मार्च 2025 रोजी श्रींची मूर्ती मिरवणूक व कळस मिरवणूक आज पूर्ण गावभर आपण लक्ष्मी मंदिरापासून चालू केलेली आहे. आता मारुती मंदिरापर्यंत आल्यानंतर त्यानंतर अशोकनगर करून परत गावातील पाटील गल्ली, आंबेडकर गल्ली, नाईक गल्ली, विठ्ठलदेव गल्ली व जावईवाडी असा मिरवणुकीचा कार्यक्रम असणार आहे. यानंतर उद्या वास्तुशांती आणि होम हवन असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी परमपूज्य परमात्मा महाराज आडी यांचे आगमन होणार आहे व त्यांच्या उपस्थितीत कळसारोहणचा कार्यक्रम पार पाडायचा आहे. त्यानंतर मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी या आमच्या भागातील आमदार सौ लक्ष्मीताई हेब्बाळकर आमदार यांच्या हस्ते मंदिराचा उद्घाटन सोहळा होणार आहे. तरी गावातील सर्व भाविक भक्तांनी व तालुक्यातील या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या श्रीच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आम्ही आमच्या जीर्णोद्धार कमिटीच्या वतीनं कळवितो.
आज हंगरगा गावामध्ये विठ्ठल रुक्माई मंदिरचा जीर्णोद्धारसाठी विठ्ठल रुक्माई मूर्ती व कळस मिरवणूक अति उत्साहाने सर्व भाविक भक्त हंगरगा गावामध्ये सर्व महिला भगिनी डोक्यावर कलश घेऊन सकाळी पहाटे 7 पासून मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. सर्वजण एक ड्रेसमध्ये, सर्व पुरुष वर्ग, युवा वर्ग सगळे आपल्या पांढऱ्या ड्रेसमध्ये सहभागी झालेले आहेत. अवघी पंढरी हंगरगामध्ये अवतरलेली.
आहे. आता हंगरगा नगरी म्हणजे विठ्ठल नगरी झालेली आहे आणि असा हा उत्साह कुठे पाहायला मिळणार नाही, असा आमच्या हंगरगावामध्ये कार्यक्रम चाललेला आहे व आम्हाला या कार्यक्रमाला भगिनींचा, युवा वर्गांचा तसेच गावकऱ्यांचा भरभरून साथ मिळत आहे.
सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम, कुळाचार नाम विठोबाचे. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी, तैसे तुम्ही जगी संत जन. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप.
जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच वास. जिथ जाती विभूतीनी तिथ भरवला घास, चित्ती ठेवलीस आस, चित्ता ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. छळू लागली विठ्ठला मला रिकामी र वाट. छळू लागली विठ्ठला मला रिकामी र वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगांच्या र वाऱ्या. हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, तुझ्या पायावर माझ्या आसवांचा अभिषेक. मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. किती असू दे प्रवास, किती होऊ दे रे त्रास, तुला वचन हे माझं, हाच गजर रे आज.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ, पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी, माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. मोकळ आभाळ, पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी, माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली, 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 माऊली विठ्ठल माऊली. बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. तेजाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझिया पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली. सोहळा आनंदाचा सजला वाळवंटी, बळ दिलं देवा तूर गाण्या खुळ्या कंठी. काय भक्त पुंडलिकाची थोर पुण्याई, विटेवरी उभी माझी सावळी विठाई. चंद्रभागेच्या तीरी युगे युगे तो उभा, हो राणा त्रैलोक्याचा भुवरी. माऊली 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 विठ्ठल माऊली. चाले वाखरीला खेळ नाद घुमतो गजर टाळ मृदुंगात वैष्णव बेभान हा. कुणी खेळतो फुगडी कुणी करीतो वंदन, त्याच्यामध्ये माझ्या पंढरीचा तो कानडा. कुठे वाजवीशी टाळ कुठे वाजवीशी वीणा, वैष्णवांच्या मैफिलीत विठू तू दंगला. ऐक माझ्या बा विठ्ठला साऱ्या तुझ्या सोहळ्यात जीव तुझ्या रंगी रंगून झाला सावळा. पांडुरंग हरी जय जय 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 पांडुरंग हरी.
हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सखा गण गोत तू रे तूच पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला. भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. हो भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. वारा पावसात तूच ऊन सावलीचा रंग, गातो गुणगान तुझे त्याचे होऊ दे अभंग. वेणू झाले जग सारे आत फुंकला तू प्राण, वेणू झाले जग सारे आत फुंकला तू प्राण. जीव हरी नाम देह झाला वृंदावन, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला.
विठ्ठला विठ्ठला, पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला, पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला. ओ तुझ्या नावाचा रे दोर, माझ्या संसाराचा गोफ, गोड वाटे इडा पिडा, सुख येई आपोआप. कधी थकली पाऊले नाही घेतली माघार, मनी ठेवून या जाण तुझ्या कृपेचा आधार. विठ्ठला विठ्ठला, पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला, पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला.
गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी, गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
पंढरीच्या विठ्ठला रे तुझी वारी करू मी कशी, पंढरीच्या विठ्ठला रे तुझी वारी करू मी कशी.
गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी, गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
गळ्याला ग तुलसीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी, गळ्याला ग तुलसीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
पायी निघाले वार करीन नाम मुखात.
गोड हरी.
मुखात गोड हरी, नाम मुखात गोड हरी.
टाळ मृदुंग नाद भारी न फुगडी घालती रिंगणामधी.
घालती रिंगणामधी फुगडी, घालती रिंगणामधी. देवा तू वैकुंठवासी र, तूच आमची काशी. देवा तू वैकुंठवासी र, तूच आमची काशी.
गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी. गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.
गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी. गळ्याला ग तुलशीन देवा तुझी आठवण माझ्या पाशी.